Rahaupdatenews.
Chalisgaon नगर परिषद निवडणूक प्रभाग पंधरा मध्ये भाजपाचे उमेदवार वसीम शेख रज्जाक यांना जोरदार प्रतिसाद. चाळीसगाव नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक पंधरा मधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार वसीम शेख रज्जाक उर्फ वसीम चेअरमॅन यांच्या प्रचाराला मतदारांकडून मोठा प्रतिसाद मिळतोय. घराघरात भेटी, स्थानिक प्रश्नांची थेट ऐकणी आणि विकासाच्या आश्वासनांमुळेच त्यांचा लोकसंवाद वाढताना दिसत आहे. प्रभागातील अनेक भागात वसीम शेख यांचं स्वागत उत्स्फूर्तपणे होत असून स्थानिक तरुण, महिला आणि ज्येष्ठ मतदारांकडून त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. त्याचप्रमाणे त्यांना चांगला पाठिंबा मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. परिसरातील विकास कामे, मूलभूत सुविधा आणि जनसंपर्कावर भर देत त्यांनी प्रचार अधिक गतिमान केलाय. आगामी निवडणुकीत मतदारांनी कमळ चिन्हावर विश्वास ठेवावा असं आवाहन त्यांनी प्रचारादरम्यान केलंय. प्रभाग पंधरा मध्ये ही लढत अधिकच उत्सुकतेची ठरत आहे. यावेळी वसीम चेअरमॅन काय म्हणाले बघूया. Bureau report Murad Patel.
मी वसीम चेअरमन, वार्ड क्रमांक पंधरा अ मधून उमेदवार उमेदवारी करत आहे. या वार्डातला मी नागरिक असून या वार्डाची समस्या मला जवळून माहिती असल्यामुळे मी या वार्डाचा प्रतिनिधी म्हणून उमेदवारीचा फॉर्म भरलेला आहे. या जनतेला काय त्रास आहे, सर्वसाधारण नागरिकांना खूप या वार्डामध्ये त्रास आहे. आतापर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाचा माणूस नगरसेवक झाला, तीस ते पस्तीस वर्षापासून कोणीच त्या ठिकाणी काम केलेलं नाही. मी मंगेश दादा यांच्यावर विश्वास आणि यांचा विकास बघून मी माझ्या पक्ष सोडून, शिवसेना सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये आलो आणि दादांच्या नेतृत्वात उमेदवारी घेऊन कमळ हातात घेऊन लोकांचा विकास करण्याची मानसिकता माझी आहे. मी या वार्डाची जनतेला विनंती करत आहे का तुम्ही कमळ या चिन्हासमोर बटन दाबून आम्हाला मंगेश दादा चव्हाण, कार्य सम्राट, दम दमदार आमदार यांच्या आदेशानुसार आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. नगर अध्यक्ष प्रतिभा मंगेश चव्हाण यांना देखील आपण भरपूर मताने निवडून द्या. लैनी लैनिनी अमोल चौधरी या माझ्यासोबत महिला आहे आणि मी पुरुषमध्ये वसीम शेख रज्जाक उर्फ चेअरमन. या वार्डातली खूप अत्यंत वाईट घटना वार्डामध्ये आहे. नाली नाही, गटर नाही, स्वच्छता नाही, लाईट नाही, आरोग्याचा धोका या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निर्माण आहे. मी या क्लिपच्या माध्यमातून वार्ड क्रमांक पंधराच्या जनतेला विनंती करत आहे का आपण आपला मत योग्य ठिकाणी द्या, विकासाकडे द्या. तुमच्या मताला, तुमच्या विकासाला कदापि मी तडा पडू देणार नाही. मी गरीब कुटुंबातला सर्वसाधारण व्यक्ती, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन नक्कीच विकास केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.